नमस्कार बालमित्रांनो, माझे नाव साक्षी कृष्णा राठोड, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पारडी. शिक्षण सप्ताह दिवस 5वा या अंतर्गत कौशल्य व डिजिटल उपक्रम दिवस या अंतर्गत आमच्या शाळेतल्या काही विद्यार्थ्यांनी कागदापासून व कापडांपासून ते काही वस्तू तयार केल्या आहेत.
नमस्कार, मी ईश्वरी. मी कागदांपासून ही पिशवी बनवली आहे.
नमस्कार, मी कल्याणी. मी घरात पडलेल्या कपड्यापासून हे घर बनवले आहे.
नमस्कार, मी पायल नाना जाधव. मी हे पिशवी आणि डस्टर बनवले आहे.
नमस्कार, माझे नाव खुशी. मी पुष्ट्यापासून हे घर बनवलं आहे.
नमस्कार, मी स्वाती. मी पुष्ट्यापासून हे घर बनवले आहे. नमस्कार, माझे नाव कोमल. मी एक पिशवी व डस्टर बनवलेला आहे.
नमस्कार, मी शीतल. मी दोन मजली पुष्ट्यापासून दोन मजली घर बनवलं आहे.
आलो, चला लगेच हो.